नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
माळी समाज विकास संस्था वधूवर सूचक केंद्र पुणे यांच्या वतीने माळी समाज वधूवर परिचय मेळावा पुण्यातील वानवडी येथील जांभूळकर गार्डन येथे आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा सामाजिक कार्यकर्ते उद्योजक आबासाहेब रासकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून कादंबरी रासकर, सन्मित्र सहकारी बँकेचे उपाध्यक्ष विजय राऊत, केदारी गार्डनचे विठ्ठल तात्या केदारी, डॉक्टर रवी चौधरी, मनोज बनकर यांच्यासह पुणे शहर, जिल्हा व राज्यभरातून आलेले माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिचय मेळाव्यासाठी एकशे त्रेचाळीस मुले व एकशे सत्तावीस मुलींनी सहभाग नोंदवला.
मी आबा रासकर, पुणे. हे माळी समाज सेवा संस्था जी आहे ही गेली विविध माध्यमातून गेली तीस बत्तीस वर्ष सेवा करत आहे. त्यांच्या फाउंडेशनपासून आम्ही बरोबर आहोत. आमचे टिळेकर सर, गाडेकर सर, गिलचे आणि सर्व आमचं संचालक मंडळ हे पूर्ण महाराष्ट्रातून काम करतं. महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या आमच्या जवळपास तिथे तिथे वधूवर आमच्या सूचकच्या संस्था आहेत, प्रतिनिधी आहेत आणि मग तिथून सगळा डाटा कलेक्ट होतो आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र याचं काम चालतं. नव्हे तर आत्ता तुम्ही पाहिलं असेल मगाशी तर काही यू एस, जर्मनी, बाहेरच्या देशातूनही स्थळं आलेली आहेत की जी आपली मंडळी बाहेर देशामध्ये गेली आहेत. आणि एवढ्या शॉर्ट पिरियड नोटीसमध्ये इलेक्शनचं एवढं मोठं वातावरण असताना आज रविवारसारख्या ठिकाणी दोन तासामध्ये जवळपास दीडशे मुलं आणि दीडशे मुली यांची रजिस्ट्रेशन झालेलं मी आता इथे जवळपास पाहिलं. तर याचाच अर्थ समाजाला याची फार गरज आहे आणि या गरजेतूनच इथे मी आता पाहिलं तर अतिशय सुशिक्षित, अतिशय वि उच्च विद्याविभूषित अशी स्थळं या संस्थेकडे आहेत. तर याच्यासाठी महाराष्ट्रातील सर्व तमाम माळी समाजाला मी आवाहन करील की सर्वांनी याचा लाभ घ्यावा. ही समाजाची फार मोठी गरज आहे. आपल्याला घरी बसून चांगली मुलं, चांगल्या मुली त्यांचा परिचय होणार नाही किंवा नुसतं वधूवर सूचक केंद्रामध्ये जाऊन तिथं एवढी स्थळं मिळणार नाहीत. पण इथे आज या मेळाव्याच्या निमित्ताने अचानक येऊन होणाऱ्या नोंदी, येणारी मुलं आणि मुली हे अतिशय मोठ्या प्रमाणावर आलेली आहेत. आणि मला फार आनंद काय वाटला तर अतिशय उच्च शिक्षित मुलं आणि मुली, doctor, engineer, I T engineer असे चांगले चांगली स्थळं इथे येतात. पूर्वी एक समाजामध्ये न्यूनगंड होता मेळाव्याला जाणं म्हणजे ज्यांचं लग्न ठरत नाही असे, पण तो न्यूनगंड आता पूर्णपणे बाजूला गेलेला आहे. कारण इतकी उच्च शिक्षित स्थळं जर इथे येत असतील तर याचा अर्थ लोकांना चॉईस हवा आहे. आणि ही सामाजिक संस्था जी आहे ही गेली तीस बत्तीस वर्ष काम करत आहे. मी त्यांच्याबरोबर थोड्याफार फरकाने त्यांच्याबरोबर असतो, परंतु ही मंडळी अतिशय चिकाटीने, निस्वार्थीपणे, कुठल्याही नफ्या तोट्याची अपेक्षा न करता समाजासाठी हे काम करत आहेत. त्या माळी समा विकास संस्थेला माझ्यातर्फे मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी हनुमंत सुदाम टिळेकर, माळी समाज विकास संस्थेचा अध्यक्ष. आजचा हा मेळावा जांभूळकर गार्डनमध्ये संपन्न होत आहे. आजच्या या मेळाव्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर प- परदेशातून सुद्धा वधूवर या ठिकाणी मेळाव्यास आलेले आहेत आणि आजचा हा मेळावा खूप असा उच्च शिक्षितांचा मेळावा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. हा मेळावा संपन्न होत असताना आमचे सर्व संचालक मोठ्या शिताफीने या मेळाव्यासाठी कष्ट करत असतात, काम करत असतात. त्यामुळं आमचा हा आज मेळावा हा या ठिकाणी संपन्न होत असतो. वधूवरांच्याबद्दल सांगायचं गेलं तर यामध्ये वधूवरांच्यापेक्षा त्यांच्या पालकांच्याच अपेक्षा ह्या जास्त असतात. मुलीचं लग्न ठरण्यामध्ये ह्यामध्ये आईवडिलांची भूमिका ही प्रामुख्याने अपेक्षारूपी जास्त त्यांची भूमिका असते आणि त्यामुळं लग्न ठरण्यास अडथळा निर्माण होत आहे. आज जर पाहिलं तर दीडशेच्या वर आमच्या इथे आज रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि दीडशेपर्यंत मुलींचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. म्हणजे यामध्ये जास्त करून मुलांची संख्या आज वाढत चाललेली आहे. त्यामुळे मुलांनी नक्कीच भविष्याकडे जास्त अपेक्षारूपी न पाहता ॲडजस्टमेंट करून आपल्या जीवनाचा जीवनसाथी त्यांनी निवडलं पाहिजे, तरच या ठिकाणी म्हणजे मुलांची संख्या कमी होऊन मुलांचे शुभविवाह जुळण्यास मदत होणार आहे. आजचा हा मेळावा खूप चांगल्या पद्धतीने संपन्न होत आहे, त्याबद्दल आमच्या सर्व संचालकांचं या ठिकाणी सहकार्य आम्हाला लाभत असतं. आमचे आबासाहेब रासकर यांचं आम्हाला गेले पंचवीस वर्षापासून आम्हाला त्यांचं सहकार्य लाभत आलेलं आहे आणि त्यांचंच मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लाभत असल्यामुळं आम्ही आत्तापर्यंत बत्तीस वर्षाचा हा प्रवास करत आहोत. आजच्या या कार्यक्रमास उप आबासाहेब रासकर त्याचबरोबर आमचे समाजातील इतर विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग गाडेकर, माळी समाज विकास संस्थेचा सचिव. आपण गेली बत्तीस वर्ष हे माळी समाज विकास संस्था आणि सुरुवातीचं नाव आमचं माळी आवाज वधूवर सूचक केंद्र अशा या संस्थेच्या माध्यमातून गेली बत्तीस वर्ष आम्ही हे वधूवराचं काम या ठिकाणी करत आहोत. आज आपण या जांभूळकर गार्डनमध्ये माळी समाज विकास संस्थेचा मेळावा या ठिकाणी संपन्न केलेला आहे.
अतिशय मोठा रिस्पॉन्स या ठिकाणी आहे. हा खानदेश, जळगाव असेल, मालेगाव असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल आणि परदेशातून या मेळाव्यासाठी वधूवर या ठिकाणी उच्च शिक्षित आणि सर्व प्रकारचे वधूवर, घटस्फोटित असेल, विधूर असेल, विधवा असतील, या सर्व प्रकारचे वधूवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या मेळाव्याचं उद्घाटन आमचे मार्गदर्शक आणि ज्यांचं गेली बत्तीस वर्ष आम्हाला अतिशय मोलाचं असं सहकार्य लाभत आहे अशा आदरणीय आबासाहेब रासकर यांच्या हस्ते आज संपन्न झालेलं आहे. कार्यक्रमासाठी आदरणीय विजय ॲडव्होकेट विजयजी राऊत, सन्मित्र बँकेचे व्हाईस चेअरमन, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल सातव, त्याचप्रमाणे केदारी गार्डनचे मालक आदरणीय विठ्ठलराव केदारी, त्याचप्रमाणे मनोज बनकर अहमदनगर अशा अनेक मान्यवर आजच्या या मेळाव्यासाठी उपस्थित होते. आजचा मेळावा या ठिकाणी संपन्न होत असताना हा या कार्यालयातला चौथा मेळावा आहे आणि एकंदरीत आमचे आत्तापर्यंत अठ्ठावन्न मेळावे या ठिकाणी संपन्न संपन्न झालेले आहे आणि या पुढचा मेळाव्याची घोषणा आम्ही या मेळाव्यात केलेली आहे. आम्ही अहमदनगरमध्ये पुढचा मेळावा या ठिकाणी घेत आहोत. सातारा या ठिकाणी पण मेळावे झालेले आहे. या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे या मेळाव्यामध्ये उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, त्याचप्रमाणे I T क्षेत्र, दहावी बारावी असं कोणतंही क्षेत्र नाही का त्या क्षेत्रातला वधूवर आज या मेळाव्याला उपस्थित नाही. अतिशय सुंदर असा हा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी जांभूळकर गार्डनचे त्या ठिकाणी आदरणीय जांभूळकर साहेबांचं या ठिकाणी शंभू शेठ यांचं अभिनंदन करतो. आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि कार्यालय मागितलं, लगेच त्या ठिकाणी मिळालं. त्याचप्रमाणे या अगोदर केदारी गार्डन असतील, आदरणीय आबासाहेब रासकर असतील, या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी कार्यालय उपलब्ध करून दिलेलं आहे. मला फक्त खंत एकच या ठिकाणी सांगायची आहे, मी मागच्या मेळावा नऊ दोनला या कार्यालयात घेतला होता. पन्नास ते साठ टक्के लग्न त्या ठिकाणी संपन्न झालेले आहे. पण वधूवराचे पालक काय करतात, आपली गरज संपली का आम्हाला कळवत नाही, त्याच्यामुळं नजर चुकीने तेच स्थळ आम्हाला लग्न झाल्यानंतरही आम्ही प दुसऱ्या स्थळासाठी सुचवत असतो. मग तिकडनं पालकांचा अभिप्राय येतो का हे लग्न झालेलं आहे. तर माझी वधूवर पालकांना एक विनंती आहे, आपलं लग्न कोणत्याही माध्यमातून ठरू पण त्या ठिकाणी आम्हाला संस्थेला कळवा. तर आपली स्वतःची वेबसाईट आहे, आपण क्लासिफाईड ॲड आहे त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. पूर्ण पेपरलेस, आपण या अगोदर अंक काढत होतो, अंक न काढता आपण पूर्ण पेपरलेस काम या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही वेबसाईटवरती तुमच्या मोबाईलमध्ये कोणत्याही ठिकाणी तुम्ही बसल्या बसल्या त्या ठिकाणी स्थळांची माहिती त्या ठिकाणी डिटेलपणे बघू शकता, असं आपण वेबसाईट तयार केलेली आहे. आणि महाराष्ट्रभर ही वेबसाईट, त्याचप्रमाणे परदेशातून या वेबसाईटला अनेक वधूवर आणि पालक त्या ठिकाणी भेटी देत असतात. यावेळेस आपण इन्स्टा नंतर फेसबुक या ठिकाणी ॲड केलेली होती, त्यातूनही भरपूर वधूवरांचं या ठिकाणी नोंद झाले. माझ्याकडे असे पेंडिंगमध्ये जवळजवळ साडेचारशे वधूवर त्या ठिकाणी आता पेंडिंगमध्ये आहे, त्यांना आपण ॲक्सेस दिलेला नाही आहे. त्यांनाही मेळावा झाल्यानंतर आपण या ठिकाणी ॲक्सेस देणार आहोत. ते परदेशामध्ये नोकरीला आहे, परंतु या ठिकाणी मेळाव्याला ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. त्याचप्रमाणे आपण माळी समाज विकास संस्थेच्या माध्यमातून पितृछत्र हरपलेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे अनेक सामाजिक उपक्रम, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंती असेल, पुण्यतिथी असेल, सावित्रीबाई जयंती असेल, पुण्यतिथीचा कार्यक्रम असेल, हे सगळे कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी करत असतो.